साथीच्या रोगांच्या पार्श्वभूमीवर Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आज शहरातील तीन हजार चारशे पंचेचाळीस घरांची तपासणी करण्यात आली. यात तापाचे एकवीस रुग्ण आढळले तर शहरातील बत्तीस घरांमध्ये डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या. Kolhapur आतील जीवबानाना जाधव पार्क इथल्या तरुणाचा डेंग्यू सदृश आजारानं मृत्यू झालाय. या पार्श्वभूमीवर Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभाग आणि आशा वर्कर्स यांच्या माध्यमातून शहरामध्ये आरोग्य तपासणी मोहीम राबवण्यात येते. बुधवारी पंचवीस घरांमध्ये डेंग्यूच्या अळ्या आढळल्या होत्या तर तापाचे दहा रुग्ण आढळले होते. आज तीन हजार चारशे पंचेचाळीस घरांच्या तपासणी दरम्यान पंधरा हजार सातशे एकाहत्तर नागरिकांची तपासणी करण्यात आली. यात तापाचे एकवीस रुग्ण आढळले. नऊ नागरिकांचे रक्त नमुने तपासणीसाठी घेण्यात आलं. शहरातील बत्तीस घरांमध्ये डेंग्यू डासाच्या अळ्या आढळल्या. या घरातील कंटेनरची तपासणी करून त्यातील त्रेचाळीस कंटेनर रिकामे करण्यात आले तर अकरा कंटेनरमध्ये टॅमीफॉस हे डेंग्यू प्रतिबंधक औषध टाकण्यात आलं.